सासूबाईंचा साखरपुडा हा एक नवीन मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहे. या ठिकाणी आमच्या भगिनी संजीवनीताई कोंडे देशमुख यांनी त्याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. त्यांनी एक पात्र त्या ठिकाणी केलेलं आहे. मी विचारलं त्यांना की काय नेमकं बाबा सासूबाईंचा साखरपुडा म्हणजे अद्भुत नाव आहे पिक्चरचं. तर त्यांनी सांगितलं की पती पत्नींचा आधार ज्या वेळेला तुटतो, पती निघून जातो आणि पत्नी एकाकी असती किंवा पती एकाकी असतो पत्नी नसते, असे जोडीदार एकत्र आणण्याचं काम आमच्या संजीवनीताई आणि इतर कलाकारांनी केलेलं दिसतंय. तर निश्चितपणे आपण पाहतो की आपलं एक आयुर्मान आहे. मी परवाच मंगेशकर हॉस्पिटलला गेलो होतो. ते सांगत होते की एक व्यक्ती त्यांच्याकडं उपचारासाठी येतो, तो फार खडकीवरनं येतो. आम्ही त्याला सांगतो की बाबा तिथं जवळच्या हॉस्पिटलला उपचार घे, पण ऐकत नाही, तो इकडेच येतो. त्यावेळेला त्याला आधाराला कोणीच नाही. म्हणून ते मला सांगत होते की बाबा तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, अशा माणसाला आधाराचं काय करू शकता का? तर मी म्हटलं आम्ही प्रयत्न करू. मग हा प्रयत्न ह्या पिक्चरमध्ये मला दिसतोय. तो आधार आमच्या संजीवनीताईंनी पतीला पण दिला आणि पत्नीला पण दिलाय. ते दोघांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या पात्रामध्ये असं दिसतंय की त्या पतीची पत्नी गेलेली आणि पत्नीचा पती पण गेलेला आहे. म्हणजे हे दोन वेगळे त्या ठिकाणचे व्यक्तिमत्व एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यातनं हा साखरपुडा, त्याला नाव सासूबाईंचं असं एक छान दिलंय. मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो की हाही पिक्चर आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला आवडेल आणि लवकरच सासूबाईंचा साखरपुडा पुढच्या स्टेपला जाऊन त्या लग्नापर्यंत जावो अशी सदिच्छा व्यक्त करतो.